जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेचे the new high school व ज्युनियर कॉलेज इचलकरंजी डे ज्युनियर विभाग यांच्या वतीने खंजिरे चषक हाफ पिच क्रिकेट स्पर्धा दोन हजार दोन हजार पंचवीस स्पर्धेचं आयोजन केलं. स्पर्धेचं उद्घाटन संस्थेचे सेक्रेटरी श्री शेखरदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच न्यू व्हिजन वर्धमान इलेक्ट्रॉनिक्स इचलकरंजीचे प्रोपायटर श्री सुजित मगदूम हे उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांनी सुट्टीचा त्यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांनी सुट्टीचा सदुपयोग मैदानी खेळ खेळण्यास तसेच इतरही कौशल्य प्राप्त करून आपली शरीर संपदा तसेच बौद्धिक संपदा प्राप्त करून विद्यार्थ्यांनी आपल्या संस्थेचं नावलौकिक करावं असं मत संस्थेचे सेक्रेटरी शेखरदादा पाटील यांनी व्यक्त केलं. न्यू व्हिजन वर्धमान इलेक्ट्रॉनिक्स इचलकरंजीचे श्री सुजित मगदूम यांनी सहभागी क्रिकेट संघास शुभेच्छा दिल्या. यावेळी मुख्याध्यापक श्री बी ए कोळी तसेच ज्युनियर पर्यवेक्षक प्राध्यापक साजिद मणेर, प्राध्यापक पी आर पाटील, प्राध्यापक डी एम महाले, प्राध्यापक बी बी मांढरेकर, क्रीडा शिक्षक प्राध्यापक प्रकाश कोळी, प्राध्यापक सौ ए बी पाटील, प्राध्यापक सौ विद्या मोरे, प्राध्यापक सौ पी एम पाटील, प्राध्यापक एस एस पाटील, शिक्षकेतर कर्मचारी शिंगे मामा उपस्थित होते. व इतर सर्व खेळाडू व इतर सर्व खेळाडू विद्यार्थी विद्यार्थिनींचा उत उत्स्फूर्तपणे आठ संघांनी सहभाग घेतला. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.